म्हणजे या ठिकाणी फायनलचा फेरा स्वच्छ सूर्यप्रकाश सगळ्यांच्या साक्षीनं बघायला मिळणार. अशा कानवडीकरांच्या मंडाई माता केसरी मैदानातील शेवटचा सेमी सुटला, सातवा सेमी सुटला आणि सातव्या सेमीत सहा गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय फायनलला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर आणि सोन्याचं निर्विवाद वर्चस्व. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलीकडे भरणार कृष्ण राघव फॅन्स क्लब यश शिंदे, कुमारी आदिरा आकाश कबुले शिरवळ या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या सोन्याने व रामोसवाडी भोरकरांचं हार्दिक हार्दिक.